amravati मध्ये सध्या महिला सुरक्षित आहेत का हा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून सातत्याने विचारला जात आहे. शहरात तोतये पोलीस बनून महिलांना लुटण्याचा दोन गंभीर घटना घडल्यात, पण अद्यापही आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले नाही. या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत अमरावतीकरांनी आपला संताप व्यक्त केला आहे. पाहूया हा खास रिपोर्ट.
जेही काही चालू आहे सध्या amravati शहरात किंवा कुठल्याही शहरात म्हणा, लूटमारी किंवा कुठलाही गैरप्रकार जो चालू आहे त्यासाठी सर्वांनी सावध राहायला पाहिजे. प्रत्येकाने दक्षता घ्यायला पाहिजे की असं काही व्हायला नको, स्व स्वतः सावधान राहायला पाहिजे.
की आपण नेहमी सांगतो की नागरिकांनी सतर्कता बाळगावी, नागरिकांनी सावधान राहावं. मग नागरिकांनी सावधान राहावं, नागरिकांनी सतर्कता बाळगावी एवढं जर म्हणणं आहे तर मग पोलीस यंत्रणेचं काय काम आहे, मग प्रशासनाचं काय काम आहे? सध्या amravati शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मारामारी, खून, लुटारू तयार झाले आहेत. आणि मला असं वाटते का डीबी स्क्वॉडला कोण माणसं आहे, कुठून आले आहे, कसे आहे याची माहिती तंतोतंत असते, परंतु सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष होत चाललं आहे. आणि म्हणून सर्वात महत्वाचं काम असं आहे का जिल्ह्याचे जे पोलीस कमिशनर, amravati शहराचे जे पोलीस आयुक्त आहे, त्या पोलीस आयुक्तांनी या सर्वांची बैठक घ्यायला पाहिजे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगायला पाहिजे का ज्याच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा होईल मी त्याच्यावर कारवाई करेन, मी त्याच्या बघ पा कसे फिरतात, बघ पा कसे फिरतात, दिवसभर पोलीस स्टेशनमध्ये बसले असतात, जमा करत असतात, हा सगळं लक्ष तिकडं आहे अर्थव्यवस्थेकडे देशाच्या, कसं होणार? आणि म्हणून हे जे तोतया पोलीस होते, तोतया काल जो प्रकार झाला तोतया पोलिसांचा, असे ते होते की नव्हते, खरंच तोतया होते का पोलिसांनीच आपला आपला कार्यभार सांभाळला, याची देखील चौकशी व्हायला पाहिजे. आणि चोवीस घंट्याच्या आत छडा लावणार आहे पोलीस यंत्रणा, याचा छडा अजून छत्तीस घंटे झाले तरी का लागत नाही, याचं उत्तर जनतेला प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं देणं गरजेचं आहे.
तर ऐकून तर एकदम खंत वाटत आहे मला की अशा गोष्टी अमरावतीमध्ये होत आहेत, कारण की आत्तापर्यंत आम्हाला असं वाटायचं की Amravati is the most secure place. म्हणजे जेव्हा आम्ही पुणे, मुंबई, इकडच्या तिकडच्या दिल्लीच्या अशा गोष्टी ऐकायचो तेव्हा असं वाटायचं की amravati म्हणजे आपण अरे वा, आपण खूपच चांगल्या जागेत आहोत. पण आता अशा गोष्टी रोज पेपरमध्ये वाचायला भेटत आहेत, रोज न्यूज येत आहेत, रील्समध्ये बघायला भेटत आहेत. तर खरंच खूप म्हणजे आता प्रत्येकाने थोडीशी सावधानी बाळगायला पाहिजे. निघताना महिलांनी मी सजेस्ट करेल की तुम्ही इतकं जास्त सोनं नाणं, इतके दागिने घालून निघण्याची गरजच नाही आहे, की जितकी गरज असेल तेवढेच हे करा. बाहेर जात असाल तर तुम्ही सतर्क पाहिजे की कोणी तुम्हाला मिसगाईड तर करत नाही आहे ना, कारण की तसे लोक, तुम्ही कोणावरच विश्वास ठेवू शकत नाही जोपर्यंत प्रूफ भेटत नाही. जर कोणी सांगत असेल की मी पोलीस आहे तर तुम्हाला माहिती पाहिजे की खरंच ते पोलीस आहेत का. अजून कोणाला तरी स याच्यामध्ये तुम्ही अजून कोणाला तरी विचारू शकतात की हे खरंच आहे का. एकटं कोणतेच डिसिजन घेऊ नका, कोणत्याच प्रकारचे डिसिजन घेऊ नका. आणि ह्याच्यासोबतच जे पहिले ड्रग ॲडिक्शनचा जो विषय होता तो सुद्धा याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे, कारण की माझ्या ऐकण्यात असं आलं आहे की शाळा शाळांमध्ये सुद्धा एम डी ड्रग्सचं आता एंट्री झालेली आहे. तर याच्यावर पण सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आपल्या मुलांना एज्युकेट करा, त्यांना समजावून सांगा की तुम्हाला अशा गोष्टींना असे जर कोणी चॉकलेट देत असतील, काही प्रलोभनं देत असतील की मी तुला मग आयफोन देईल, तुला मोबाईल देईल, त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही मला एखादी ड्रग्स नाही तर म्हणजे मी तुला हे चॉकलेट देतो, तू तुझ्या मित्राला दे, अशा पद्धतीने शाळेमध्ये without entering actually in the school ते drugs are entering in the school. तर तुम्ही याच्यावर पण जरा प्रशासनाने पण लक्ष द्यायला पाहिजे आणि ही खूप सिरियस गंभीर बाब आहे.
या घटना सातत्यानं या घटना सातत्यानं घडतच आहे. सगळ्यांना याच्याबद्दल माहिती आहे, तरीसुद्धा अवेअरनेस किंवा सतर्कता म्हणून यासाठी महिलांनी बेंटेक्सचेच दागिने घालावे, सोन्याचे दागिने घालू नये आणि वृद्ध पुरुषांनी सुद्धा खिशात जास्ती रक्कम आणू नये आणि अशा ठिकाणी फिरू नये का जिथे लोक नाही आहेत, लोकांचा ग्रुप असला तिथे फिरले तर त्यांना ताबडतोब आरडाओरडा केला तर मदत मिळू शकते. आणि पोलीससुद्धा आपलं कार्य करत आहे, थोडा बहुत वेळ लागतो, परंतु हा प्रकार जास्त घडून राहिला त्याच्यामुळे पोलिसांनी सुद्धा याच्यात जास्तीत जास्त चांगलं काम करण्याची आवश्यकता आहे.
नहीं, इस मामले में अब पुलिस असली थी या नकली ये तो नहीं है, लेकिन पुलिस नकली ही होगी। असली पुलिस इस तरह की नहीं कर सकती कोई हरकत। लेकिन ये ज़रूर है कि सिटीजन्स को या जो भी अपने यहाँ है उनको विजिलेंट होना पड़ेगा। ये समझना पड़ेगा कि इस तरह के होते ही रहेंगे इश्यूज, लेकिन अपने आप को उससे प्रोटेक्ट करना बहुत ज़रूरी है, क्योंकि ये जो प्रॉब्लम्स है अभी नए नए तरीके निकालेंगे लूटने के लिए. बीच में cyber crime, cyber fraud, house arrest, online arrest, ये सब दुनिया भर के आई है. गवर्नमेंट इतना प्रमोट कर रही है ये सब चीज़ों को, तो अपने आप को यदि अपडेट रखते हैं आप तो इससे बच पाएंगे. ऐसा कोई पुलिस ने कभी कोई कार्रवाई करी है तो इमीडिएटली आप रिपोर्ट कर सकते हैं. इतने हेल्पलाइन नंबर्स है, हमें भी नहीं मालूम, सीनियर सिटीजन्स के लिए है, उस पर भी रिपोर्ट करे तो मुझे लगता है ये बहुत बड़ा इशू नहीं है. लेकिन हाँ, आप जैसे चैनल्स इसको यदि एजुकेट कर सकते हैं तो बहुत अच्छी बात है.
अ, मैं प्रीति कमलेश डागा. अवेयरनेस क्रिएट करने के लिए अगर बोर्ड्स बनाए सब जगह, तो जो लोग ज़्यादा मोबाइल नहीं यूज़ करते हैं या नहीं, तो इनके अवेयरनेस ये क्रिएट करना ज़रूरी है इस बारे में.
तर अ, काय होतं की दागदागिने घालायची हौस एकीकडे आणि दुसरीकडे आपण किती सतर्क आहे, आपण तेवढं फिट आहे का आलेल्या समस्येला फेस करायला, हे सुद्धा असणं गरजेचं आहे. म्हणजे सक्षमीकरण आपण म्हणतोय आणि फिटनेस म्हणतोय तर ते वाढवण्याची गरज आज स्त्रियांची आहे. नव्हे की आपण कसं दिसतो यापेक्षा कसं आहोत, किती फिट आहोत आणि आपण स्वतःची संरक्षकता अ, सुरक्षितता करू शकतो का? कारण संरक्षण करणारं खातं जे आहे पोलीस खातं, यांनी देखील दक्ष राहणं आणि काय खरं काय खोटं हे जाणणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अ, नकली कोण असली कोण याची ओळख प्रतारणा करून पोलिसांनी अ, पुढची पावलं उचलली पाहिजे. आणि महत्त्वाची म्हणजे पोलिसांवर सगळी जबाबदारी नाही तर स्त्रियांनी आणि प्रत्येक नागरिकांनी, म्हणजे ज्येष्ठ असतील तरुण असतील, यांनी स्वतःची जबाबदारी स्वतः स्वीकारण्याची प्रचंड गरज आहे. कारण दुसऱ्यांवर डिपेंड किती पद्धतीनं आपण किती स्तरापर्यंत राहू हे ठरवण्याआधी आपण स्वतः किती संरक्षित आहोत आणि स्वतःला किती अ, सक्षमतेने उभं करू शकतो हे बघणं अधिक महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
मी प्राध्यापक गावंडे, रिटायर्ड आहे. पण आता असं आहे, स्वतःची काळजी स्वतःच घ्यावं लागेल. पोलीस हा नंतरचा प्रश्न आहे, पण आपणच हे असे दागिने घालून फिरू नये, हा महत्त्वाचा भाग आहे बा त्याच्यात, एवढं मला वाटते या संदर्भात.
पोलिसांनी आरोपी पकडावे या संदर्भात.
अ, पोलिसांनी आरोपी तर पकडलाच पाहिजे हो, तिथं त्यांची ड्युटी आहे. असं कसं पोलिसांनी आरोपीला पकडलं पाहिजे, त्याला शिक्षा केली पाहिजे आणि समाजाने सावधगिरी बाळगली पाहिजे.
मी प्राध्यापक किशोर देशमुख, शिवाजी सायन्स कॉलेज मोर्शी. खरं तर सगळ्यात पहिले आपण आपली काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. सकाळी आपण जातो आहे, एकटं राहतो, आजूबाजूला कोणी राहत नाही, अशा वेळेस आपल्या अंगावर सोन्याचे दागिने असणं हे घातकच आहे. आपण एक प्रकारे त्या चोरांना आव्हान करतो की या, माझ्याजवळ सोन्याचे दागिने आहे, ते लुटा.
हा म्हणजे एक हा हा एक उपाय झाला याच्यावरती की दागिने जर आपण नसले आणि नुसते ते दागिने लुटल्याने काय होते की अंगावर इजाही होतात, ते महिला पडतात, त्यांना लागते. त्याच्यातून जर तुम्हाला बचाव करायचा असेल तर सगळ्यात पहिले आपण हे दागिने घालणं सकाळच्या वेळेला तर हे घालणं सोडलं पाहिजे. आणि नंतर पोलिसांची कामं सुरू होते की त्यांनी सुद्धा स्वतःची जबाबदारी नीटपणे पाळली पाहिजे की ज्या ठिकाणी अशा घटना वारंवार घडतात त्या ठिकाणी पोलिसांच्या ड्युटीज लावल्या पाहिजे आणि याच्यावरती सक्त कारवाई करायला पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की पोलिसांना सगळ्या गोष्टी माहीत असते का त्या भागातला कोणता चोर आहे, कोण असं काम करतो. पण बरेच वेळा असंही होतं की पोलीस दुर्लक्ष करतात किंवा त्यांचे लागेबांधे असू शकतात, माहिती नाही नेमकं काय ते. परंतु पोलिसांनी जर याच्यात खरोखर काळजी घेऊन जर लक्ष जर घातलं तर या घटना आपोआपच कमी होऊ शकते.
मला असं म्हणायचं आहे, या बाबतीमध्ये एकदा पंधरा वीस पंधरा एक वर्षापूर्वी साईनगरला हा प्रसंग झालेला होता. एक स्त्री सकाळी दागिने घालून फिरायला गेली होती आणि ते अशाच प्रकारचं हे झालं होतं. त्यामुळे थोडंसं आपण जरा चौकस राहायला पाहिजे स्त्रियांनी. आणि पोलीस तर ठीकच आहे, त्यांचं तर कामच आहे संरक्षण करणं. आता त्याची जागरूकता किती आहे पोलिसांची, वेळ काळ हेही महत्वाचं आहे. त्यामुळे आपण आपलीच शक्यतोवर काळजी घ्यावी आणि आपलं स्वतःचं संरक्षण करावं.
केशव खडसे बोलतोय मी. मी इथंच राहतो श्यामनगरला. गुन्हेगारी प्रवृत्ती तर वाढलीच आहे, डेफिनेटली वाढली आहे. सरकारचा काही कंट्रोल नाही आणि ते पाहतात. हे आजच घडलं नाही, काही वर्षापूर्वी इथे सिव्हिल लाईनला एका बाईचाही खून झाला होता. एका दोस्त बाई होती, एकटीच राहत होती, तिचाही खून झाला होता. असे एकटे दुकटे विधवा स्त्रिया, म्हाताऱ्या महिला आणि म्हातारे पुरुष यांना लुटतात लोक आणि पोलिसांचा काही बंदोबस्त नाही, पोलिसांचा काही बंदोबस्त नाही आणि काही नाही. सगळे कुठलंच ऍडमिनिस्ट्रेशन लागेल.
सबनीस फ्रॉम महाराष्ट्र. आता माझे आमचे मित्र, वरिष्ठ मित्र जे खडसे सर आहेत, यांनी जे काही सांगितलं त्याच्याशी पूर्ण सहमत आहे. आणि या वा घटना आता दिवसेंदिवस वाढत आहे आणि ॲडमिनिस्ट्रेशनचं तर काही एवढं कंट्रोल नाहीच आहे यांच्यावर. सगळं पाहतात, त्याला काही त्याच्यावर काही उपाय काय शोधतात काय नाही काही समजत नाही. त्याच्यामुळे याच्याबद्दल गव्हर्नमेंट शासनाने काहीतरी स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
प्रकारे वृद्ध महिलांना लुटण्याच्या दोन घटना झालेल्या आहेत. अ, काय आपल्या संदर्भात या संदर्भात प्रतिक्रिया?
मेरा नाम भावना पानोरे है और मैं भी एक बिजनेस वुमेन हूँ. मेरा सुई तो बैटरीज का काम है. मेरा मानना ये है कि पुलिस ने अच्छे से काम करना चाहिए ताकि हर महिला सुरक्षित महसूस करे. कहीं बाहर जाने के पहले उसको ये ना सोचना पड़े कि मेरे बाहर जाने से मेरे ऊपर कुछ हो सकता है या कुछ गहने पहन के जाऊँ तो मेरे ऊपर मतलब मेरे गहने वगैरह छीने जा सकते हैं. इसके लिए उन्होंने कार्य करना चाहिए. जो आरोपी है उनको पकड़ना चाहिए पुलिस ने.
नागरिकांनी जागरूक व्हायला पाहिजे आणि पोलिसांनी पण मदत करायला पाहिजे. माझं तरी म्हणणं आहे की सोन्याचे दागिने कमीत कमी एकट्या ठिकाणी जाताना स्त्रियांनी घालूच नये, कारण की आपण एकदा म्हणजे प्रत्येक ठिकाणी पोलीस पण लक्ष नाही देऊ शकत.
मेरा नाम अनुराधा संजीव सिंह चौहान है और अ, मैं महिलाओं के बारे में यही बोलूँगी कि उन्होंने अपनी हिफाजत तो खुद करनी चाहिए और गोल्ड वगैरह पहन के बाहर ही ना निकलो. कोई लोगों का तो कोई भरोसा है नहीं, कौन किसके किसी रूप में आके अ, मतलब लूट मार कर सकता है, तो इसलिए लेडीज को समझना चाहिए. और पुलिस वाले भी है लेकिन वो कहाँ कहाँ ख्याल करेंगे. पुलिस वाले के पीछे एक काम नहीं रहता ना, हर तरीके का बंदोबस्त रहता है, ये रहता है, वो रहता है. इसलिए लेडीज को खुद भी समझना चाहिए और थोड़ा सा संभल के रहना चाहिए.
शारदा सुरेश रामटेके.
काय प्रतिक्रिया?
माझी प्रतिक्रिया अशी आहे की कुठेही बायांनी गेलं, सोनं समजा एखादं घातलंही म्हणे, चांगलं झाकझूक बांधून करून जायचं. नाही तर मग आपलं नकली सोनं तर असतेच, ते घालून जायचं. कशाला एवढं गळाभर सोनं घालून जायचं.
आता माहीत पडलं का आपल्याला, नुकतंच दोन महिलांना नकली तोतय्या पोलिसांनी लुटण्याची घटना झालेली आहे.
हो, तेही वाचलं आम्ही पेपरवर. आम्ही पेपर आहे ना आमच्या घरी, लोकमत पेपर आहे.
तर काय वाटते याच्यावरून, म्हणजे पोलीस बतावणी करून लुटण्याचा हे जो चालू आहे प्रकार अमरावतीत, यावरून काय म्हणणं आहे तुमचं?
हो, पोलिसाचा ड्रेस घालून येतात आणि म्हणतात आम्ही पोलीस आहो, आम्हाला तुमचं सोनं द्या, आम्ही नकली असली सोनं द्या तुम्हाला, आम्ही अजून याचं दुप्पट करून देतो, असेही म्हणतात. आणि बाया देतात पण त्यांना. हं. तर ते देऊन देतात, घ्या म्हणतात, डबल करून आणतात, आणा डबल करून, हो असं म्हणतात.
अमरावतीत आपण सुरक्षित आहोच, पण कितीही वृद्ध व्यक्ती असला कधीतरी कुणाला तरी एक तर सोबत घ्यावं किंवा समोरचा जो कोणी व्यक्ती असेल तर त्याला प्रतिसाद देऊ नये, आपण आपल्या कामाशी राहावं. वृद्धांना असं काही होऊ नये यासाठी प्रशासनानं उचित कारवाई करावी.
अ, मी ज्योत्स्ना शेटे, अध्यक्षा दीपज्योती बहुउद्देशीय महिला विकास संस्था. मी सुद्धा पेपरमध्ये वाचलं आणि टी व्हीमध्ये सुद्धा बघितलं, तेव्हा मलाही शॉकच बसला की महिला सुरक्षित आहेत का? त्याने गळ्यातले दागिने घालायचे की नाही घालायचे, दागिने केव्हा घालायचे, मग दागिने घातल्यानंतर त्यांच्या सुरक्षेची काय हमी देणार आपण? तर मला असं वाटतं की जे ते पोलीस आहेत ते खरंच पोलीस होते की तोतया पोलीस होते, याचा अजून तपास लागला नाही, तर तो तपास लवकरात लवकर लागला पाहिजे आणि महिलांच्या सु-, सुरक्षिततेसाठी काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. मग महिलांनी दागिने घालायचेच नाही का, हा मला प्रश्न पडतो आहे. तेव्हा महिलांनी स्वतःची सुरक्षा ठेवायला पाहिजे. आपला जर असा त्रास होत असेल, आपल्या दागिने जर चोरीला जात असेल तर मग न घालणंच योग्य. आर्टिफिशियल दागिने घालून आपण मग फिरायला पाहिजे असं मला वाटतं. पण जास्तीत जास्त सोय महिलांच्या सु-, सुरक्षेसाठी या समाजाने, पोलिसांनी, शासनाने करायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याहीपेक्षा जास्त स्वतःची काळजी स्वतःच महिलांनी घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे प्रामाणिकपणे.
तर अमरावतीमध्ये गुन्हेगारी वाढत असताना पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. गुन्हेगारांना वेळीत पकडण्याचे आवाहन पोलिसांपुढे आहे. आता पोलीस यावर काय उपाययोजना करतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.